Hello, welcome to Anjali beautician channel. हे बघा, डस्की स्किन टोनवर आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन ब्रायडल मेकअप करून दाखवणार आहे. आणि माझ्या कस्टमरची स्किन ही डस्की स्किन टोन आहे, पण चेहऱ्यावर पिंपल्सचे डाग वगैरे काहीच नाही आहे, फक्त खीळ होती चेहऱ्यावर जी मी क्लीन केलेली आहे. आणि आता इथं मी व्यवस्थित सी टी एम करून घेणार आहे आणि त्याच्यानंतरच मेकअपची सुरुवात करू. कालचा जो मेकअपचा व्हिडिओ तुम्ही बघितला त्या मेकअपमध्ये मी कलर करेक्शन अजिबात केलेलं नव्हतं आणि कन्सिलरचा पण जास्त वापर केला नव्हता. आजच्या ह्या मेकअपमध्ये मी तुम्हाला कलर करेक्शन करून कन्सिलर बेस दाखवून मग फाउंडेशन वगैरे कसं वापरायचं ते मी दाखवणार आहे. का जेव्हा आपल्याकडे अशी स्किन येते ना, का डस्की स्किन टोन आहे किंवा चेहऱ्यावर काही प्रॉब्लेम आहे, तर त्यांना कसं हाईड करायचं किंवा हेवी बेस कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्यात सगळ्यात अगोदर आपण सी टी एम व्यवस्थित करून घेणार आहोत. मॉइश्चरायझर हे मी लॅक्मीचं पण वापरलेलं आहे, पीच मिल्कचं, आणि त्यानंतर व्ही एल सी सीचं पण वापरलं होतं, जे ऑइल फ्री मॉइश्चरायझर आहे ते. आणि त्यानंतरच मी प्रायमरचा वापर केला होता. हे बघा, हे व्ही एल सी सीचं आहे ऑइल फ्री मॉइश्चरायझर, ते पण लावलेलं आहे मी. इथे मी डबल मॉइश्चरायझरचा वापर केलेला आहे, कारण मी तुम्हाला नेहमीच सांगते, बेस कसा पण असू द्या, पण स्किन प्रिपरेशन करणं खूप गरजेचं असेल. जेव्हा तुमचं सी टी एम व्यवस्थित असेल का तुम्ही सी टी एम करून पूर्ण स्किन प्रेप केली आहे, त्यानंतरच चेहऱ्यावर बेस एकदम व्यवस्थित बसेल. आणि इथं मी आता अगोदर आय मेकअप करून घेणार आहे, त्याच्यानंतर चेहऱ्याचा बेस दाखवेल मी तुम्हाला. स्विस ब्युटीची कन्सिलर पॅलेट आहे ही, याच्यात सगळे शेड आहेत. कलर करेक्शन करायचं असेल ते पण.
हे बघा, आय मेकअप माझा कंप्लीट झालेला आहे आणि आय मेकअप पण मी लाईटच केलेला आहे, असा खूप डार्क नाही केलेला. दोन शेड वापरलेले आहेत फक्त, जे साडीवर मॅचिंग होतील असे. आणि आयब्रोज फिल करून घेते आणि त्याच्यानंतर जे डोळ्यांखाली जे ग्लिटर वगैरे पडतं ते क्लीन करते. आणि शक्यतो ना हेवी मेकअप करायचा असला ना तर अगोदर म्हणजे आय मेकअपच करून घेतात, त्यामुळं आजचा आजच्या मेकअपमध्ये मी आय मेकअप अगोदर दाखवला आहे तुम्हाला. आणि आता इथं बेसची सुरुवात करू, म्हणजे मेकअप बेसची. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी कलर करेक्शनमध्ये ऑरेंज कलर वापरणार आहे. आणि फक्त डोळ्यांखाली आणि जिथं जिथं मला डार्क वाटतंय ना स्किन थोडीशी तिथंच लावणार आहे, पूर्ण चेहऱ्यावर नाही लावणार. आणि जसं मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते, ब्युटी ब्लेंडर तुमचं ओलं पाहिजे. इथं मी हुड्डा ब्युटीचं ब्युटी ब्लेंडर वापरलेलं आहे.
आणि कलर करेक्शन झाल्यानंतर पूर्ण चेहऱ्यावर मी कन्सिलर लावणार आहे, दोन शेड मिक्स करून. एक जो त्या स्किनला मॅच होईल तो आणि दुसरा लाईट कलर आहे, ते दोन शेड मिक्स करून मी कन्सिलिंग करून घेते चेहऱ्याची. कारण कसं आहे, जेव्हा कलर करेक्शन करतो ना त्याच्यावर डायरेक्ट फाउंडेशन नाही लावू शकत आपण, अगोदर कन्सिलरचा बेस फिक्स करावा लागतो, नाहीतर फाउंडेशन लावलं ना तर आपलं ऑरेंज क कलर करेक्शन आणि फाउंडेशन मिक्स होऊन जाईल. तर हे कलर करेक्शनला फिक्स ठेवण्यासाठी आपल्याला कन्सिलर करावं करावं लागतं. हे बघा, आता फाउंडेशन घेते मी, इनसाइडचं फाउंडेशन आहे, एच डी फाउंडेशन, आणि हे येलो टोनमध्ये आहे फाउंडेशन. बघा, म्हणजे चेहरा जास्त व्हाईट व्हाईट नको दिसायला, जो आपला ओरिजिनल स्किन टोन आहे ना तो दिसेल आता. हे फाउंडेशन लावल्यानंतर व्यवस्थित डॅब डॅब करून इव्हन टोन स्किन म्हणजे एकसारखं चेहऱ्यावर पूर्ण डॅब डॅब करायचं आहे. आता हे खूप सगळा बेस लावल्यासारखं पण दिसणार नाही, खूप सारे लेअर लावले आहेत आपण एकामागे एक. आणि जे ओरिजिनल स्किन टोन आहे ना आपली, सेम तसंच दिसेल, फक्त थोडंसं जे चेहऱ्यावर जे थोडेसे खीळ वगैरे किंवा पिंपल्सचे डाग वगैरे असतील ना ते हाईड होऊन जातात. हे बघा, आणि आता हे ना मेबलिनची कॉम्पॅक्ट पावडर आहे, चेहरा थोडा सेट करून घेते आहे मेकअपचा.
हे बघा, मेकअप माझा कंप्लीट झालेला आहे. फायनल लुक कसा वाटला तुम्हाला किंवा मेकअप करताना बेस वगैरे आई मेकअप कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा.